कधी वाटतं का, चुकीची कामं करणाऱ्यांकडे पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, सगळं आहे आणि मी चांगल्या भावनेने जगतो, कोणाचं वाईट करत नाही, भक्ती करतो, तरीही त्रासच त्रास का? ऐक, हे देवाचा अन्याय नाही, हे कर्माचा वेळ आहे. काही लोक जुन्या पुण्याचं फळ खात आहेत आणि काही जुनं कर्ज फेडत आहेत. भक्ती सुरू झाली की त्रास वाढतो असं वाटतं, कारण आतलं सगळं शुद्ध व्हायला लागतं. देव कमकुवतांना नाही, मजबूत लोकांनाच परीक्षा देतो. म्हणून लक्षात ठेव, चुकीचं करून मिळालेलं सुख तात्पुरतं असतं आणि चांगुलपणातून येणारा त्रास परिवर्तनाचं दार असतो. फक्त एकच वाक्य पुरेसं आहे, स्वामी समर्थ, मला न्याय नको, मला समज दे. शांत राहा.